नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुयोग गार्गीला घेऊन इकडे तेजसच्या घरी आलेला असतो. तर सुनंदाताई बोलतात की सुयोग तू काय करतोस? अरे तू जे काही गार्गीशी लग्न करतो त्या लग्नासाठी तुझ्या घरून परमिशन आहे का? असं पण जेव्हा आता ही सुनंदा या आपल्या सुयोगला विचारते तर सुयोग बोलतो की नाही, त्यांची परमिशन नाही मला, असं पण इकडे आता हा सुयोग या सुनंदा काकूला सांगतो. त्यावेळी सुनंदा काकू बोलतात की नाही, मग असं नाही, त्यांची परमिशन असेल तरच तुला हे लग्न करावं लागणार आहे, असं पण इकडे आता ह्या सुनंदा काकू बोलतात. तर गार्गी आता ह्या सुनंदा काकूकडे बघत राहते. त्यानंतर आता मानसी आणि तेजस दोघेही या सुयोगकडे बघतात. तर आता सुयोग बोलतो की आता काय करायचं? तर सुनंदा बोलते की थोडंसं शांत राहा, अगोदर तुला गावी जायचं आहे ना, मग मला एक सांग, मोठ्या बाई तिथे आहेत, मोठ्या बाईंना विचारा तुमच्या लग्नाविषयी, सर्व काही प्रश्न सुटून जातील, असं पण इकडे ह्या सुनंदा आपल्या तेजस समोर सुयोगला आणि गार्गीला सांगतात. तर गार्गी लगेच बोलतं की आता मी जर आले आहे मग पुरणपोळी शिकूनच घेते. तर तेजस खूप लाजत या मानसीकडे बघतो. आता सुनंदा आणि मानसी या गार्गीला आतमध्ये घेऊन जातात. त्यावेळेस इकडे ही जी आबा असते ही किचनमध्ये असते. तर आता ही आबा देवासमोर हात जोडते आणि बसलेली असते. देवासमोर हात जोडून देवाला प्रार्थना करते की देवबापा काही कर, माझ्या आणि विनीतच्या लग्नाबद्दल जे काही घरातील सर्वांना आता समजणार आहे, त्यामुळे घरातल्यांनी सर्वांनी आम्हाला परमिशन द्यावी एवढंच मला म्हणायचं आहे, असंही आबा या देवासमोर बसून बोलत असते. तेवढ्यात गायत्री तिथे येते. गायत्री आबाचं बोलणं ऐकते. गायत्री आबाला बोलते की काय गं, काय देवापुढे काय नामस्मरण चाललं की काय? त्यावेळेस आबा खूप घाबरते. आता गायत्री ही आबाला बोलते की अगं तू एक लक्षामध्ये घे, तुझं जे काही हे व्रताविषयी तू देवासमोर बोलत होती ना, आणि अजून एक म्हणायचं तुझं लग्न विनीतशी एवढे घरचे सहजासहजी होऊन देणार नाही आहे, थोडासा त्यांचा विरोधच असणार आहे, त्यामुळे तुम्ही दोघांनी जे एकमेकांवर प्रेम केलेलं आहे त्यामुळे मी ते समजू शकते. देवाची साथ का नसेल तुमच्या ह्या लग्नाला? अगं लग्नसुद्धा हे एक शुभकार्यच आहे, मग शुभकार्याला देवाची साथ असते म्हणजे असते, असं पण ही गायत्री ह्या आबाला बोलते. बिचारी आबा खाली बघत असते. त्यानंतर गायत्री बोलते की तुम्ही आता थोडासा पुढाकार घ्यायला पाहिजे हे शुभकार्य कड घडवण्यासाठी. तर इकडे आबा लगेच बोलते की आता वहिनी तुम्ही घरच्यांना विश्वासामध्ये घेऊन सर्व सांगा, मला असं वाटतंय. तर गायत्री बोलते की ते तर करायचंच आहे, परंतु आता त्यांच्या परवानगीशिवाय आपल्याला लग्नच करता येणार नाही ना. नंतर आता इकडे ही गायत्री बोलते की अगं तुझी ती मानसी वहिनी ती सुद्धा ह्या लग्नाला संमती देईल, कारण तिने स्वतःच ते केलेलं आहे ना, त्यामुळे तिने सुद्धा प्रभूंची परवानगी नसताना सुद्धा हे लग्न केलेलं आहे तेजसशी, असं पण गायत्री जेव्हा आबाला बोलते तर आबा थोडासा विचार करू लागते. तिच्या लग्नाला फक्त तिच्या आईची तरी परवानगी होती, परंतु तुला वाटतं का तुझ्या लग्नाला सासूबाई परवानगी देतील म्हणून? अगं कुणीच तयार होणार नाही ह्या तुझ्या आणि विनीतच्या लग्नाला, तू का समजावून घेत नाही मग? तर आबा लगेच बोलते की खरोखर वहिनी मला खूप टेन्शन येत आहे, काय करावं तेच समजत नाही आहे. आता एकच पर्याय राहिलेला आहे आबा बघ. तर इकडे गायत्री बोलते की हे बघ आबा, मला तुला एक सांगायचं आहे, तुला जर हे लग्न करायचं असेल तर तुला पळून जाऊन हे लग्न करावं लागणार आहे, तरच ते सक्सेस होऊ शकतं. असं पण इकडे ही गायत्री जेव्हा या आबाला बोलते तर आबा खूप टेन्शनमध्ये येते. आबा बोलते की वहिनी असं काय करता? त्यावेळेस आबा गायत्रीकडे बघते तर गायत्री बोलते की अगं तुझं जर विनीतवर प्रेम आहे तर मग तू कशाला बाकीच्यांचा विचार करतेस, तू जा ना विनीतबरोबर पळून, मी आहे. अगं विनीत खूप चांगला मुलगा आहे, मला तर वाटतं की तू डायरेक्टली विनीतशी लग्न करून टाकावं. अगं दोन वर्षाने तरी तुला लग्नच करावं लागणार ना, मग काय हरकत आहे तुला हा निर्णय घ्यायला, असं पण गायत्री आता ह्या आबाला सांगत असते. आता विनीतच्या घरी सुद्धा समजलेलं आहे, मग मला वाटतं की तुम्ही दोघांनी पळून जाऊन लग्नच करावं. इथे ह्या प्रभूंना जर कळलं ना तर तुझे सर्व काही लग्नांची घाई हे प्रभू करून टाकतील, मग काय करणार आहेस तू? त्यामुळे आबा तू कसलाच विचार करू नको, जो काही निर्णय तुला घेऊन टाकायचा आहे तो घेऊन टाक, त्याला जास्त अडकू नको. तर उद्या जायची तयारी कर, मला तुला एवढंच सांगायचं आहे, असं पण गायत्री हे आबाला सांगते आणि तिच्या तोंडावरून हात फिरवते. बघ तुझं आयुष्य विनीतबरोबर तुला जर काढायचं असेल, घालवायचं असेल तर तुला पळून जावंच लागणार आहे, असं पण गायत्री ह्या आबाला बोलते. विचार करत बसू नको, नाहीतर नक्कीच तुझ्यावर कुणीतरी संशय घेईल, काळजी घे, मी आहे तुझ्या पाठीमागे, असं पण गायत्री ही आबाला बोलते. आबा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. आता गायत्री पुन्हा एकटीच विचार करते, माझ्या वडिलांना जी काही अटक झाली होती, माझ्या वडिलांची इज्जत जी काही ह्या प्रभूंनी समोर आणली होती, आता प्रभूंची इज्जत मी कशी समोर आणते ते बघा, असं ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. बघायला मिळतं की आता ह्या प्रभूंच्या घरी जी काही होळीची तयारी असते ती पूर्णपणे सुरू झालेली असते. सुयोग, तेजस, सूरज, दिनेश आणि तात्या हे सर्वजण होळीची तयारी पूर्ण करत असतात. तेवढ्यामध्ये आता तात्या ह्या तेजसला सांगतात की ज्या काही पताका आहे त्या होळीच्या कडेला बांध. त्यावेळेस इकडे तेजस खूप हसत असतो. तेवढ्यामध्ये आता तात्या ह्या सुयोगला बोलतं की अरे तू काय करतोस, तू तर काहीच काम करत नाही. तर सुयोग बोलतो की माझ्या हाताला खूप लागले तात्या. तेवढ्यामध्ये आता हा जो काही आपला दिनेश असतो तो सुद्धा तिथे तयारी करत असतो. आता इकडे घरातील बायकासुद्धा बाहेर आलेली असतात. सुनंदा बोलते की काय मग तयारी झाली का? गायत्रीसुद्धा तिथे असते, मानसी पण तिथे असते. सर्वजण आता बघत असतात. इकडे असं बघायला मिळतं की जसं आता मानसीजवळ येतो आणि लकी चार्मला म्हणतो की लकी चार्म, अहो निधीला आणायचं होतं इथे.
त्यावेळेस इकडे आता सुयोग लगेच बोलतो की काय तेजा, अरे बायको आली नाही तर लगेच तिच्याजवळ गेला, तुला बायकोला चिटकल्याशिवाय जमत नाही का रे, असं तेजसला हा सुयोग बोलतो. त्यावेळेस तेजस बोलतो की गप्प बस, खूपच बोलतो, स्वतः बरं गार्गीजवळ जाऊन उभा राहिलास रे, असं तेजस या गार्गीसमोर आता सुयोगला बोलतो. तेवढ्यामध्ये आता दिनेश लगेच बोलतो की चला आता नारळ फोडायचा खेळ सुरू करायचा आहे. तात्यासुद्धा खूप खुश असतात. तर आता ही मानसी बोलते की मावशी एवढे नारळ का हो? तर सुनंदा लगेच बोलते की हो, नारळ हे सर्व काही खेळ खेळून फोडायचे असतात. मानसी बोलते की नेमकं अशी कशी पद्धत हो? तर सुनंदा बोलते की एकाने नारळ हातात धरायचा आणि दुसऱ्याने त्या नारळावर नारळ जोरात आदळून तो नारळ फोडायचा, अशी ही पद्धत आहे आमच्याकडे होळीला, असं पण सुनंदा ही आपल्या मानसीला सांगते. तर मानसी खूप खुश होऊन सुनंदाकडे बघते. तेवढ्यामध्ये आता हा जो काही दिनेश असतो तो मानसीकडे बघतो. गायत्रीचा तर खूप जळफळाट होत असतो. आबासुद्धा बोलते की खूपच मस्त आता हा खेळ सुरू होणार. त्यानंतर इकडे छाया आणि विनोद पण तिथे असतात. विनोद बोलतो की चला मीच घेतो नारळ आणि फोडतो. त्यानंतर आता हा सुयोग जो असतो तो गार्गीला बोलतो की गार्गी आपण दोघंसुद्धा हा नारळ खेळ खेळूयात बरं का. तर तेजस बोलतो की बरं बरं ऐकलं मी तुमचं. तर सूरज आणि विनोद हे दोघे इथे नारळ दोन हातामध्ये घेतात. दोघे आता एकमेकांच्या नारळावर तो नारळ मारत असतात, नारळ फोडायचा असतो. दोघेही आता खूप खुश होऊन तो नारळ हातामध्ये घेऊन फोडत असतात. तेवढ्यात आता इकडे मानसी जी असते ती बोलते की सूरज दादा ऑल the best. तेवढ्यामध्ये आता इकडे विनोद आणि सूरजनी तो नारळ फोडलेला असतो. त्यावेळेस इकडे पुन्हा सर्वजण टाळ्या वाजवतात. आता विनोद पुन्हा या सूरजच्या हातामध्ये तो नारळ ठेवतो आणि विनोद त्याच्यावर तो नारळ मारतो आणि तो नारळ पटकन खाली पडतो आणि फुटतो. आता विनोद खूप खुश होतो. विनोद बोलतो की बघ सूरज, मी नारळ कसा फोडलाय. सर्वजण पुन्हा टाळ्या वाजवतात. तात्यासुद्धा खूप खुश असतात. सर्वांना सांगतो की बघितलं ना, असा नारळाचा खेळ खेळायचा बरं का. तेवढ्यामध्ये आता गायत्री लगेच या विनोदकडे बघते. नंतर आता सूरज आणि दिनेश पुन्हा हा नारळाचा खेळ खेळायला सुरू होतात. तर सुनंदा बोलते की अरे दिनेश काय चाललंय, इतका छोटा नारळ घेतला, मोठा नारळ घ्यायचा असतो. त्यावेळेस सूरज बोलतो की अगं आई बघ छोटाच नारळ किती छान फुटतो तो. तर आता सुयोग लगेच बोलतो की काय चाललंय यांचं कुणास ठाऊक. दिनेश आणि सूरज तो सुद्धा नारळ फोडतात. इकडे आता पुन्हा तेजस आणि दिनेश हे सुद्धा दोघं नारळाचा खेळ खेळायला सुरू झालेले असतात. अगदी जोरामध्ये आता हा तेजस त्या दिनेशच्या हातातील नारळ फोडतो. दुसरीकडे आता सर्वजण छान टाळ्या वाजवतात. हे सर्व बघून गायत्रीचा खूप जळफळाट होत असतो. त्यानंतर सुनंदा सुद्धा खूप खुश असते आणि गार्गी व हा जो काही सुयोग असतो तो एकमेकांना टाळ्यावर टाळ्या देतात. आबासुद्धा खूप खुश होऊन तिथे उभी असते. इकडे तेजसने नारळ फोडल्यामुळे सुयोग हा तेजसकडे बघतो, परंतु दिनेश थोडासा नाराज होतो. तेवढ्यामध्ये गायत्री बोलते की असा खचून जाऊ नकोस, एक ना एक दिवस आपला नक्की येईल. त्यावेळेस इकडे तेजस आणि विनोद आता दोघे इकडे नारळ फोडायला सुरू झालेले असतात. आता इकडे विनोद हा तेजसच्या हातामध्ये जो नारळ असतो तो फोडण्यासाठी जातो, परंतु विनोदला काही तो नारळ फोडताच येत नसतं. त्यावेळेस आता तेजस बोलतो की नाही रे नाही, बघ मी आता कसा फोडतो तो.
त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की आता तेजस ह्या गायत्री वहिनींबरोबर नारळ फोडायला सुरू झालेला असतो. आता गायत्री वहिनी ही आपली साडीची जी काही पदर असते ती कमरेला खोचते आणि आपल्या हातामध्ये नारळ घेते. आता तेजस खूप जोरामध्ये आता ह्या गायत्रीच्या हातामध्ये जो नारळ असतो तो फोडणार असतो. आता तेजस बोलतो की तुम्ही फोडणार की मी फोडू? त्यावेळेस आता इकडे ही गायत्री जी असते ती बोलते की मीच फुटते अगोदर. त्यावेळेस तेजस बोलतो की ठीक आहे. त्यावेळेस इकडे ताते आणि सर्वजण ह्या गायत्रीकडे आणि ह्या आपल्या तेजसकडे बघत राहतात. त्याच्या हातात नारळ असतो आणि तेजस तो नारळ फोडणार असतो. सर्वजण या तेजस आणि गायत्रीकडे बघत राहतात, विनोद पण आणि ही छाया पण. तेवढ्यामध्ये मानसी आता तेजसला खूप मोठ्याने राष्ट्रहित असं म्हणते. तर तेजस आता मानसीकडे बघतो. तर तेजस आता या मानसीकडे बघतो. मानसी तेजसला बोलते की सामना तर बरोबरीचा व्हायला हवा. त्यावेळेस आता तेजसच्या हातात जे नारळ असतं ते मानसी आपल्या हातात घेते आणि मानसी आपल्या हातात नारळ घेताच आता इकडे तेजस बोलतो की वा वा, तुमचं तर कौतुकच करायला हवं. त्यानंतर तेजस टाळ्या वाजवत लकी चार्म लकी चार्म असं म्हणतो. आता गायत्री ही मानसीकडे बघत राहते. गायत्री बोलते की बघूयात आता तू लाडकी सून आहे, कोण हरतं आणि कोण जिंकतं असं पण गायत्री ह्या मानसीला बोलते. सर्वजण गायत्रीकडे बघतात. आता सर्वच प्रभूंचा चेहरा हरलेला मला बघायचा आहे असे पण गायत्री ही मानसीला बोलते. तर मानसी बोलते की तुम्ही किती जरी प्रयत्न केले ना तरी मी ह्या घरातील कुणालाच कधीच हारून देणार नाही. बघा ह्या मानसीचा हा शब्द आहे असं मानसी ही गायत्रीला बोलते. हे हरले जिंकल्यापेक्षा आपण सर्वांनी एकत्र राहायचं आहे, एकत्र असणं खूप आवश्यक आहे असं मानसी ही या गायत्रीला सांगते. तर आता सुयोग तेजसला बोलतो की बघ बघ वहिनींचे विचार किती चांगले आहेत ते. त्यानंतर आता इकडे ही गायत्री बोलते की बघूयात मग कोण हरतं आणि कोण जिंकतं ते. तेजस आता गायत्रीकडे पण बघतो. बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस होळीचा कार्यक्रम सुरू असतो त्यावेळेस आता हा तेजससुद्धा छान तयार झालेला असतो, घरातील बाकीचे सुद्धा छान तयार झालेले असतात. आणि त्याचवेळेस आता आपला हा तेजस या मानसीला सांगतो की तुम्हाला माहीत आहे का आपल्या निधीला कोण मुलगा आवडतो, तर विनीत आवडतो असं आता तेजस या आपल्या मानसीला सांगतो. आणि ते ऐकून मानसीला खूप मोठा धक्का बसतो, कारण आभा जी असते ती आभासुद्धा विनीतवर प्रेम करत असते हे सत्य मानसीला माहीत असतं. त्यामुळे आता मानसी पुन्हा हे आपल्या तेजसला बोलते की काय निधीला विनीत आवडतो, तर तेजस हो असं बोलतो. तर मित्रांनो नेमकं आता या आभासुद्धा विनीतवर तितकाच प्रेम करते, या निधीलासुद्धा विनीतच आवडतो. नेमकं आता काय तोडगा निघणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.